नमस्कार सख्या हो, आपलं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय प्रत्येक महिलेसाठी खूप महत्त्वाचा आहे. महिलांमध्ये कॅल्शियम कमी झाल्यावर दिसणारी लक्षणं आणि त्यावर घरगुती उपाय. तीस वर्षांनंतर महिलांमध्ये कॅल्शियम झपाट्याने कमी होऊ लागतं आणि चाळीस पन्नास नंतर तर समस्या आणखी वाढते. म्हणून ही माहिती प्रत्येक सखीने नक्की जाणून घ्यायलाच हवी. चला तर मग सुरुवात करूया. एक, हातापायात झिणझिण्या येणे. कॅल्शियम कमी झाल्याचं सर्वात पहिलं लक्षण. बोटं सुन्न होणे, शेकल्यासारखं वाटणे. दोन, पाय दुखणे, पायात गोळे येणे. जास्त वेळ उभं राहिलं की पाय दुखणे, गोळे येणे हे शरीरात कॅल्शियम कमी असल्यामुळे होते. तीन, हाडांमध्ये वेदना. गुडघे, कंबर, खांदे, पाठीचा कणा सगळीकडे दुखणं सुरू होतं. हाडं कमजोर होऊ लागतात. चार, नखे तुटणे, नाजूक होणे. नखे पातळ होतात, लवकर तुटतात, कॅल्शियम डिफिशियन्सीचं स्पष्ट लक्षण. पाच, केस गळणे आणि केस पातळ होणे. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी कमी झालं की केस कमकुवत होतात. सहा, दात कमजोर होणे, दातात कीड वाढणे. चावताना दुखणे, दात ढिले होणे हेही कॅल्शियमची कमतरता दाखवतं. सात, शरीरात सतत थकवा आणि कमजोरी. हाड आणि स्नायू कमजोर होतात, त्यामुळे थकवा जास्त जाणवतो. आठ, पाठदुखी आणि कंबरदुखी. दिवसभरात वारंवार पाठदुखी जाणवत असेल तर कॅल्शियम कमी असण्याची शक्यता जास्त. नऊ, झोप न लागणे. होय, कॅल्शियम झोपेवरही परिणाम करतो. कमी कॅल्शियम बेचैनी, चांगली झोप नाही. हार्मोन्स असंतुलित होणे. विशेषतः महिलांमध्ये महत्त्वाचे हार्मोन्स योग्य पातळीवर राहण्यासाठी कॅल्शियम आवश्यक आहे. आता पाहू कॅल्शियम वाढवणारे घरगुती उपाय. तिळाचे लाडू, तीळ, गूळ. तिळात सर्वात जास्त नैसर्गिक कॅल्शियम. दररोज एक लाडू पुरेसा. दूध, हळद, तूप. कॅल्शियम सूज कमी करण्यासाठी सर्वोत्तम कॉम्बो. झोपायच्या आधी एक ग्लास घ्या. रागी, नाचणी. नाचणी पोळी, सूप, हलवा, हाडांसाठी अमृत. महिलांसाठी रोज खूप फायदेशीर. बदाम, अक्रोड, खारीक पावडर. कोरड्या मेव्याने कॅल्शियम आणि हाडांची ताकद दोन्ही वाढते. सूर्यप्रकाश दहा मिनिटे. व्हिटॅमिन डी शिवाय कॅल्शियम शरीरात शोषले जात नाही, म्हणून रोज सकाळचा सूर्यप्रकाश घ्या.
मेथी दाणे भिजवून खा. स्नायू आणि हाडांच्या वेदना कमी होतात, कॅल्शियम शोषण सुधारतं. अळशी, जवस. ओमेगा फॅटी ॲसिड्स हाडांसाठी आवश्यक. एक चमचा भाजलेली अळशी रोज खा. तिळाचे तेल मसाज. गुडघे, कंबर आणि हातापायांना तिळाच्या तेलाचा मसाज. हाड मजबूत, दुखणं कमी. ताकात जिरे, हिंग. पचन चांगलं असेल तर कॅल्शियम नीट शोषलं जातं. ताक शरीराला थंड, हलकं आणि मजबूत ठेवतं. पालेभाज्या, मेथी, चाकवत, शेपू या भाज्यांमध्ये नैसर्गिक कॅल्शियम खूप असतं. आठवड्यात तीन वेळा नक्की खा. शेवटची खास टिप. सख्या, कॅल्शियम कमी झालं की हाडच नाही तर संपूर्ण शरीर कमजोर होतं. थोड्या सवयी बदलून तुम्ही हाड खूप मजबूत ठेवू शकता. सख्या हो, हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.